नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bigg Boss मराठीचा पहिला आठवडा पूर्ण झाला असून सर्व प्रेक्षक आता वाट बघत आहेत ती वीकेंडच्या वारची. रितेश सरांचं होस्टिंग कसं असेल याबद्दल सर्वच जण उत्सुक आहेत. त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता खेळ रंगणार तो माझ्याच स्टाईलने असे म्हणत रितेश सरांची दमदार एंट्री झालेली आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार यावेळी रितेश सर जान्हवी किल्लेकर, nikki tamboli, arbaz patel, आर्या जाधव आणि वैभव यांची जोरदार शाळा घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि रितेश सरांचा हा पहिलाच सीझन असल्यामुळे त्यांची होस्टिंग कशी होणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. दरम्यान काही प्रेक्षकांचं असंही मत आहे की महेश सरांची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. आता रितेश सरांची होस्टिंग कशी आहे ते आपल्याला उद्याचा भाग पाहिल्यानंतरच कळेल. या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.